स्वप्नांचं शहर असलेल्या मुंबईत मराठी माणसावर अन्याय झाल्याची घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. मुंबईतील ghatkopar येथे मराठी कुटुंबाला apmanaspad वागणूक देण्यात आली. घाटकोपरच्या एका रहिवासी सोसायटीमध्ये हा प्रकार घडला आहे. मांसाहार करतात म्हणून मराठी कुटुंबाला अपमानित करण्यात आले. हे संपूर्ण प्रकरण काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून वारंवार मराठी विरुद्ध अमराठी असा वाद घडताना दिसत आहे. मागे गिर गावात मराठी तरुणाला नोकरी नाकारण्यात आली होती, तर मुंबईतील मनीष मार्केट येथे एका कपड्याच्या दुकानात मराठी कुटुंबाला मराठी बोलण्यावरून तुम्ही मराठी बोलू नका, हिंदीत बोला असं सांगितलं होतं. हे सर्व प्रकार ताजे असताना आता असाच प्रकार पुन्हा एकदा मुंबईतील घाटकोपरमध्ये घडला आहे. घाटकोपरमधील एका मारवाडी, गुजराती आणि जैन समाजातील राहणाऱ्या लोकांच्या सोसायटीत मांसाहार करणाऱ्या मराठी कुटुंबाला गुजराती लोकांकडून apmanaspad वागणूक देण्यात आली. मांसाहार करण्यावरून तुम मराठी आदमी गंदा है, तुम मच्छी मटन खाते हो असं शाह नावाच्या एका व्यक्तीने म्हणत मराठी कुटुंबाचा अपमान केला आहे. त्यांना अपमानास्पद वागणूक दिली. दरम्यान गेल्या महिन्यात RSSचे भैयाजी जोशींनी ghatkopar विभागाची भाषा ही मराठी नसून गुजराती असल्याचं म्हटलं होतं. यानंतर मोठा वाद झाला होता. यानंतर आता घाटकोपरमध्ये मराठी कुटुंबाला apmanaspad वागणूक दिल्यामुळं मराठी अमराठी वाद पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून हा वाद पेटण्याची शक्यता आहे. महत्वाचं म्हणजे या सोसायटीमध्ये फक्त 4 मराठी कुटुंब राहतात, इतर सर्व गुजराती कुटुंब या ठिकाणी राहतात. रोज येता जाता गुजराती लोकांकडून हे टोमणे मराठी नागरिकांना ऐकावे लागतात. सततच्या या त्रासाला कंटाळून शेवटी या सोसायटीमध्ये राहणाऱ्या मराठी नागरिकांनी मनसेकडे तक्रार केली. त्यानंतर घाटकोपरमधील मनसे नेते raj parte यांनी या सोसायटीमध्ये धाव घेत गुजराती नागरिकांना चांगलाच दम भरला. घडलेल्या प्रकाराबद्दल सोसायटीतील गुजराती, जैन आणि मारवाडी रहिवाशांना जाब विचारला. त्यावेळी सोसायटीमध्ये मराठी अमराठी असा कुठलाही भेदभाव नाही, तसेच मांसाहार करण्यावर येथे काही बंधन नसल्याचं गुजराती रहिवाशांनी सांगितलं. तसंच या सोसायटीमध्ये 4 मराठी कुटुंब राहत असली तरी या ठिकाणी जर मराठीचा मुद्दा आला तर 4000 मराठी लोक या ठिकाणी घेऊन तुम्हाला जाब विचारतील असं देखील raj parte यांनी सांगितलं. आता घाटकोपरमधील या मराठी गुजराती वादावर सरकार नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. घाटकोपरमध्ये घडलेल्या या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.